Hello friends, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. तर मंडळी, वजन कमी करण्यासाठी जिम, डाएट, वेगवेगळे supplements सगळं करून पाहिलं तरी देखील वजन कमी होत नाहीये का? मग हे रहस्य लपलंय तुमच्या सकाळच्या सवयींमध्ये. खरं रहस्य दडलेलं आहे तुमच्या सकाळच्या रुटीनमध्ये. हो, आज मी तुम्हाला सांगणार आहे वजन कमी करण्यासाठी 3 महत्त्वाच्या सकाळच्या सवयी, ज्या जर तुम्ही दररोज पाळल्या तर आपोआपच शरीर हलकं, फिट आणि एनर्जेटिक फील करणार आहे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत सकाळच्या महत्त्वाच्या 3 सवयींबद्दल. या सवयी करायला खूप सोप्या आहेत, अगदी कोणी फॉलो करू शकतं, इतक्या इझी आहेत. आणि या सवयी जर तुम्ही दररोज फॉलो केल्या तर तुमच्या वजनामध्ये आपोआपच चेंज होत आहे हे तुमच्या देखील लक्षात येईल. या सवयी अगदी सोप्या, नॅचरल आहेत, त्यामुळे कोणीही आरामात या फॉलो करू शकतं. तर आज आपण याच 3 सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत दररोज तुमच्या सकाळच्या रुटीनमध्ये, आणि तुमचं वजन घर बसल्या अगदी झटपट कमी होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. बऱ्याचदा आपण भरपूर असे महागडे डाएट करतो, भरपूर सप्लिमेंट घेतो, यामुळे काय होतं, आपल्या शरीराचं होतं नुकसान. म्हणजे काय होतं, बऱ्याचदा आपण न्यूज देखील ऐकतो, वेगवेगळ्या सप्लिमेंट घेण्यामुळे, वेगवेगळ्या गोष्टी करण्यामुळे आपल्या शरीरामध्ये कधी कधी इतकं हार्मोनल इम्बॅलन्स होतो, शरीर आपलं कधी कधी काही गोष्टी सहनच करू शकत नाही आणि मग त्यामुळे हार्ट अटॅक येतात, बरेच असे प्रॉब्लेम जाणवतात. अचानक 30-30 35च्या वयाच्या माणसांना देखील हल्ली अटॅक येत आहेत, अशा भरपूर समस्या जाणवतात, खूप काही काही प्रॉब्लेम जाणवतात. तर यापेक्षा जर आपण असे नैसर्गिक आणि सोपे उपाय वापरले आणि आपलं वजन जर कमी केलं, थोडंसं स्लो होईल पण 100% परमनंट असं वेट लॉस तुम्हाला मिळू शकतं, कोणत्याही महागड्या सप्लिमेंटशिवाय आणि कोणताही शरीराला त्रास न देता तुम्ही तुमचं वजन घर बसल्या अगदी नॅचरल आणि आयुर्वेदिक पद्धतीने कमी करू शकता, तेही तुमच्या शरीराला कोणत्याही पद्धतीचा त्रास न देता. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळ्या सवयी व्यवस्थित फॉलो करायच्या आहेत तुम्हाला दररोज तुमच्या रुटीनमध्ये, मॉर्निंगमध्ये. आणि मग बघा तुमचं वजन कसं आठवड्याभरामध्ये तुम्हाला लक्षात येईल, शरीर अगदी फिट, एनर्जेटिक आणि एकदम तुम्हाला उत्साही झाल्यासारखं वाटेल. छान उत्साही आणि फ्रेश असं मॉर्निंगचं रुटीन असेल, तुमचा अख्खा दिवस देखील शांत आणि एकदम एनर्जेटिक, प्रसन्न असा जातो. म्हणूनच आपण म्हणतो ना, लवकर उठलं आणि छान तुमचं जर रुटीन मॉर्निंगचं व्यवस्थित असेल तर तुमचा दिवस देखील तितकाच आनंदात जातो. त्यामुळे आजचा या सवयी तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या आणि दररोज त्या तुम्ही फॉलो करा. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी पटकन एक लाईक करा आणि लगेच कमेंट करा की हे चॅलेंज घेण्यासाठी तुम्ही तयार आहात का? जर हो तर लगेच कमेंटमध्ये लिहा चॅलेंज ॲक्सेप्टेड. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग जाणून घेऊया त्या नैसर्गिक 3 सवयी ज्या तुम्हाला रोज सकाळी सकाळी करायच्या आहेत. तर पहिली सवय म्हणजे दररोज उठल्या उठल्या गरम पाणी पिणे. सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला प्यायचं आहे 1 ते 2 ग्लास गरम पाणी. शरीर जे आहे ना आपलं ते 6 ते 7 तास झोपलेलं असतं आणि त्यामुळे डिहायड्रेट होतं. त्यामुळे सकाळी सकाळी तुमच्या शरीराला जर कोणत्या गोष्टीची गरज असेल तर ती असते पाण्याची. त्यामुळे उठल्या उठल्या तुम्हाला पाणी प्यायचं आहे. यामुळे काय होतं, तुमच्या शरीराची जी फॅट बर्निंगची प्रोसेस असते ती सक्रिय होते. सोबतच कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता जी आहे ती दूर होते, म्हणजे तुमचं पोट थोडक्यात जे आहे ते साफ होतं. त्यामुळे दररोज उठल्या उठल्या तुम्हाला गरम पाणी प्यायचंय, फॅट बर्निंगला सुरुवात होणार आहे. पचन संस्था देखील तुमची चांगली सुधारते, म्हणून उठल्या उठल्या दररोज तुम्हाला 1 ते 2 ग्लास गरम पाणी प्यायचंय. तर आता गरम पाण्याच्या ऐवजी तुम्हाला काही 2-3 ऑप्शन सांगते जे तुम्ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक म्हणून पिऊ शकता. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता, दुसरं म्हणजे भिजवलेल्या जिऱ्याचं पाणी पिऊ शकता किंवा तिसरं म्हणजे मेथी दाण्याचं पाणी पिऊ शकता. आणखीन कोणतं तुम्हाला जिऱ्याचं, ओव्याचं, आणखी कोणतं जर तुम्हाला मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं असेल तर ते देखील तुम्ही घेऊ शकता फॅट बर्न तुमची प्रोसेस सुरू करण्यासाठी. तर हे सगळे जे ऑप्शन आहेत ते बेस्ट आहेत तुमच्या शरीरातली घाण काढून टाकण्यासाठी, बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी आणि सोबतच तुमच्या वेट लॉस प्रोसेस सुरू करण्यासाठी बेस्ट आहेत. कारण हे सगळे ड्रिंक तुमचं पचन सुधारणार आहे, तुमचं मेटाबॉलिझम वाढवणार आहेत, भूक कंट्रोल करणार आहे, ज्यामुळे तुमच्याकडून एक्स्ट्राचं स्नॅकिंग होणार नाहीये आणि तुमचं वेट लॉस फास्ट होणार आहे. सकाळच्या वेळी दुसरं आपलं जी सवय आहे, दुसरी जी सवय आहे ती म्हणजे सकाळी सकाळी व्यायाम किंवा सूर्यनमस्कार करणे. सकाळची वेळ ही व्यायाम करण्यासाठी, वर्कआउट करण्यासाठी एकदम उत्तम अशी वेळ मानली जाते, ज्यामुळे फॅट बर्निंगची, शरीरातली चरबी जाळण्याची प्रोसेस जी आहे सकाळी सकाळी व्यायाम केल्यामुळे फास्ट फास्ट होते. जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करण्यासाठी तुमच्या शरीराला मदत होते. उठल्या उठल्या शरीरातला जो मेटाबॉलिझम आहे तो वेगाने काम करायला तयार असतो, त्यामुळे सकाळी सकाळी वर्कआउट करणं हे तुमच्या शरीरासाठी एकदम उत्तम ठरतं. रोज किमान 30 ते 45 मिनिट कोणताही व्यायाम करा, चालणं करा किंवा तुम्ही सूर्यनमस्कार जर केले तर एकदम बेस्ट. सूर्यनमस्कारामुळे तुमचं संपूर्ण शरीराचं जे आहे ते स्ट्रेचिंग होतं, संपूर्ण शरीरावरची फॅट जळण्यास मदत होते आणि बॉडी जी आहे ती एकदम एनर्जेटिक फील करते. त्यामुळे काय होणार आहे, व्यायामामुळे कॅलरीज बर्न होणार आहे, तुमचं पचन सुधारणार आहे, मेंदू आणि शरीर दोन्ही एनर्जेटिक फील करतं.
सूर्यनमस्कार जर तुम्ही केले तर बेस्टच आहे, जे तुमच्या शरीराला फॅट बर्निंग, मानसिक शांती आणि स्ट्रेचिंग करण्यासाठी एकदम बेस्ट मानला जातो. कॅलरीज देखील जास्तीत जास्त बर्न होतात सूर्यनमस्कार केल्यामुळे. नवीन सुरू करत असाल तर रोज तुम्ही 5 सूर्यनमस्कार घालू शकता आणि हळूहळू ते वाढवायचे आहेत, म्हणजे 5 ते 10, 10 ते 15 असं हळूहळू जसं तुमचं स्पीड वाढेल तसं तुम्ही तुमच्या शरीराला जसं सहन होईल तसं तुम्ही त्याचं काउंट जे आहेत ते वाढवू शकता. जी तिसरी सवय आहे सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे हेल्दी, पौष्टिक आणि प्रोटीनयुक्त नाश्ता. आता बऱ्याच जणांचं असं असतं की नाश्ताला आपण जास्त महत्त्व देत नाही. आपल्याला वाटतं नाश्ता नाही केला तर माझं वजन फास्ट फास्ट कमी होईल म्हणून मी नाश्ता स्किप करते किंवा मी आज ब्रेकफास्ट करतच नाही म्हणजे अजून माझं वेट कमी होईल लवकर. तर असं अजिबात नसतं. रात्री 7 ते 8 तास झोपल्यानंतर आपलं शरीर जे आहे ते संपूर्ण रिकामं झालेलं असतं, त्यामुळे त्याला ना इंधनाची गरज असते. आपण काय करतो, नाश्ता स्किप करतो, मग दुपारच्या वेळी आपल्याकडून इतकी आपल्याला भूक लागते आणि आपण इतक्या एक्स्ट्रा कॅलरीज खातो ज्यामुळे आपलं वजन आणि चरबी वाढू शकते. नाश्ता हा आपलं सकाळचं शरीराला लागणारं इंधन असतं, जे आपली हलकीशी भूक असते ते कमी करतं आणि नाश्ता इतका महत्त्वाचा असतो जो तुमच्या दिवसभराच्या कामांसाठी तुम्हाला एनर्जी देत असतो. त्यामधूनच तुमचं दिवसभराचं रुटीन असतं ते ठरतं. नाश्त्यामुळे तुमच्या बॉडीला एकदम एनर्जी येते. जसं की आपण सकाळी कुठे बाहेर कामाला वगैरे जाणार असू तर आपण काय करतो, आधी आपला मोबाईल चार्जिंग करतो, कारण आपल्याला माहीत असतं आपण जर चार्जिंगच केलं नाही तर आपल्याला दिवसभर तो वापरातच येणार नाही, वापरता येणार नाही, मोबाईल आपला बंद पडेल. तसंच आपल्या मानवी शरीराचं देखील आहे. नाश्ता हा आपल्या शरीरासाठी त्याच चार्जरचं म्हणजे चार्जिंगचं इंधनाचं काम करत असतं. ते इंधन आपल्या बॉडीमध्ये जर तुम्ही घातलं तर दिवसभर तुमचा एनर्जेटिक जातो, छान तुम्हाला फ्रेश वाटतं, फ्री वाटतं आणि दिवसभरासाठी जी एनर्जी मिळते ती तुम्हाला नाश्त्यामधून मिळत असते. त्यामुळे नाश्ता जो आहे सकाळचा तो अगदी हेल्दी असावा. अनहेल्दी जसं की चपाती, आपण चहा चपाती खायची सवय असते आपल्या महाराष्ट्रीयन लोकांना, तर बऱ्याचदा चहा चपाती, शिरा किंवा अशा जड गोष्टी, रात्रीच्या भाकरीचा आपण त्याचं बनवतो ना, मलिदा वगैरे बनवणं, चपातीचं ते तिखट भाकरी वगैरे बनवणं, तर असलं काही न खाता, कार्ब्स न खाता आपल्याला हलका आणि भरपूर असा प्रोटीनयुक्त नाश्ता आपल्याला करायचा आहे. नाश्त्यामध्ये प्रोटीन आणि फायबर भरपूर प्रमाणात असावे, त्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन्स आहेत. नाश्ता जेवढा तुमचा हेल्दी असेल ना तेवढं तुमचं प्रोटीन तुम्ही सकाळी सकाळी खाल्लं ना तर दिवसभर तुम्हाला जास्तीची अजिबात भूक लागणार नाही. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही डायरेक्ट कमी कॅलरीज खाल्ल्या जातील म्हणून नाश्त्यामध्ये प्रोटीन आणि फायबर भरपूर खायचे आहेत. तर कोणते ऑप्शन आहेत ते बघूया.
तर नाश्त्याचे अगदी हेल्दी आणि अगदी पारंपरिक पूर्वीपासून चालत आलेले ऑप्शन्स म्हणजे पोहे मटकी. मटकी पोहे जर तुम्ही कधी खाल्ले असतील, मी माझ्या चॅनलवरती रेसिपी टाकलेली आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. अगदी सिम्पल असे मटकी पोहे तुम्ही बनवू शकता. प्रोटीन आणि फायबर दोन्ही मिळणार आहेत, कारण पोह्यामध्ये तुम्हाला काही भाज्या ॲड करायच्या आहेत. सोबतच तुम्ही उपमा विथ भरपूर सारे व्हेजिटेबल्स करू शकता, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला प्रोटीन आणि फायबर मिळेल. नेक्स्ट म्हणजे तुम्ही मुगाचा डोसा बनवू शकता, हिरव्या मुगाचा, हिरवे मूग भिजत घालून त्याची देखील रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे. ब्रेकफास्ट म्हणून एक व्हिडिओ आहे, त्याचं हे थंबनेल आहे, तुम्ही जाऊन चेक केलं तर त्याच्यात देखील तुम्हाला पोह्याची रेसिपी मिळेल, उपम्याची मिळेल, म्हणजे बऱ्याच त्याच्यात शेवईची वगैरे रेसिपी आहे. सेवई देखील आपण खाऊ शकतो नाश्त्यामध्ये, एक चांगला सोर्स आहे प्रोटीन आणि फायबर्सचा, ते देखील तुम्ही खाऊ शकता. त्याची देखील रेसिपी आहे, तिखट शेवया ज्याला आपण म्हणतो. किंवा तुम्ही अंडी खाऊ शकता, अगदी बेस्ट असा लीन प्रोटीनचा सोर्स आहे. अंडी देखील 2-3 खाल्ली तुम्ही, पिवळा भाग नाही खायचा त्यातला. किंवा अंड्याचं तुम्ही ऑमलेट खावा मस्तपैकी, तेही खाल्लं तरी चालणार आहे. सोबत एखादा ब्राऊन ब्रेड घेतला किंवा मल्टीग्रेन ब्रेड तरी देखील चालणार आहे. छान पोटभरीचा, प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त, भरपूर असा चांगला हेल्दी ऑप्शन आहे हा देखील. किंवा तुम्ही सरळ ओट्सचा उपमा किंवा ओट्सचे पोहे बनवा, याची देखील व्हिडिओ त्या ब्रेकफास्टच्या व्हिडिओमध्ये त्याची देखील रेसिपी आहे. ओट्सचे पोहे देखील आपल्या नॉर्मल पोह्यांसारखेच अगदी टेस्टी लागतात बरं का, मी नेहमी बनवून खात असते. त्याच्यामध्ये देखील तुम्ही व्हेजिटेबल्स ॲड करा आणि अगदी टेस्टी असा तो देखील ऑप्शन आहे तुम्हाला ब्रेकफास्टसाठी. नेक्स्ट आपला अगदी महाराष्ट्रीयन पारंपरिक आणि शेवटचा ऑप्शन म्हणजे कोणतंही तुम्ही थालीपीठ बनवा, ज्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ घाला किंवा फक्त ज्वारीच्या पिठाचे, अशा भरपूर पिठांचे थालीपीठं बनतात. थालीपीठ आणि दही खावा एखादं, मस्त तुम्हाला टेस्टी आणि एकदम हेल्दी असे हे नाश्त्याचे ऑप्शन आहेत. यातला कोणताही नाश्ता तुम्ही घ्या आणि तुमचं वजन अगदी वाढणार नाही अजिबात, उलट कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. कारण शरीराला जे इंधन लागतं, प्रोटीन, फायबर, काहीतरी गुड फॅट्स, हे सगळं तुम्हाला या नाश्त्यामधूनच मिळेल. आणि दिवसभराचं ओव्हर इटिंग किंवा बॅड स्नॅकिंग जे आपण करतो या सगळ्या गोष्टी टाळल्या जातील आणि ज्यामुळे तुमचं वजन कमी होण्यासाठी सकाळपासूनच सुरुवात होणार आहे. असा नाश्ता केल्यामुळे तुम्हाला दिवसभरात अगदी एनर्जेटिक वाटणार आहे, भूक तुमची लागणार नाहीये जास्तीची, ओव्हर इटिंग टळतं, फॅट बर्न व्हायला मदत होते. तर मंडळी, ह्या सगळ्या होत्या सकाळच्या आपल्या 3 महत्त्वाच्या सवयी ज्या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत दररोज, आणि त्या तुम्ही फॉलो केल्या तर आपोआपच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या वजनामध्ये झालेला फरक तुमच्या लक्षात येणार आहे. तर या सवयींमध्ये पहिली सवय होती दररोज उठल्या उठल्या तुम्हाला गरम पाणी किंवा डिटॉक्स वॉटर घ्यायचं आहे न चुकता.
दुसरी सवय म्हणजे 40 ते 45 मिनिट व्यायाम किंवा सूर्यनमस्कार किंवा चालणं, कोणत्याही पद्धतीची शारीरिक हालचाल करायची आहे. तिसरं म्हणजे अगदी हेल्दी आणि प्रोटीनयुक्त असा नाश्ता तुम्हाला दररोज सकाळी घ्यायचाच आहे, न चुकता. नाश्ता अजिबात स्किप करायचा नाही कोणत्याही परिस्थितीमध्ये, ठीक आहे. तर मंडळी, वजन कमी करणं ही कोणतीही जादू नाही, त्याच्यासाठी सातत्य आणि डेडिकेशन तितकंच जास्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे कोणतीही गोष्ट करायची असेल तर तुम्हाला सातत्य आणि डेडिकेशन आणि मनापासून ती गोष्ट करणं जास्त गरजेचं आहे. तरच तसंच आहे, वजन कमी करण्यासाठी कोणतंही तुम्हाला स्पेशल असं कोणती जादू काही होणार नाहीये. तुम्हाला हेच रहस्य आहे की त्याच्यात तुम्हाला सातत्य ठेवायचं आहे आणि मन लावून ती गोष्ट तुम्हाला करायची आहे. त्याची सुरुवात तुम्हाला सकाळच्या सवयींपासूनच करावी लागेल. म्हणूनच आजपासूनच तुमच्या रुटीनमध्ये तुम्ही या तीनही सवयी व्यवस्थित फॉलो करायला सुरुवात करा. प्रॉपर डाएट प्लॅन आपल्या चॅनलवरती आहेत. या सवयींसोबतच तुम्ही दिवसभराचा आहार देखील कोणता घ्यायचा ते देखील तुमच्या लक्षात येईल. प्रॉपर डाएट प्लॅन फॉलो करा, व्यवस्थित रुटीन ठेवा, दररोज व्यायाम करा आणि बघा मग 7 ते 8 दिवसामध्येच तुमच्या शरीरामध्ये आणि मानसिकतेमध्ये देखील फरक झालेला तुमच्या लक्षात येईल. मग मंडळी, तुम्हाला हेल्दी नाश्त्याचे पर्याय असणारा व्हिडिओ पाहायला आवडेल का? हेल्दी नाश्त्याच्या रेसिपीज पाहायला आवडतील का? जर हो तर लगेच कमेंट करा की हो, आम्हाला हेल्दी नाश्त्याचे पर्याय पाहायला आवडतील. तर जर तुमच्या भरपूर कमेंट्स आल्या तर मी या हेल्दी नाश्त्याच्या टॉपिकवरती देखील नेक्स्ट व्हिडिओ बनवेन आणि त्याच्यामध्ये तुमच्यासोबत मी नाश्त्याच्या रेसिपी देखील शेअर करेन. तर मंडळी, आशा करते नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ देखील तुम्हाला तितकाच आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करूयात. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. Bye friends.